संपूर्ण जग एक जानेवारीला नवीन वर्ष साजरे करते, पण आपण आपले नवीन वर्ष गुढीपाडव्याला म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरे करतो. महाराष्ट्र आणि दक्षिणेच्या काही राज्यात हा दिवस वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली होती. पुराणात असेही सांगितले जाते की रामाचा राज्याभिषेक याच दिवशी झाला होता, तेव्हा प्रजेने गुढ्या उभारून हा दिवस साजरा केला होता. या दिवशी कडुलिंब आणि गूळ याचे एकत्र सेवन केले जाते, कारण बदलत्या वातावरणाचा तब्येतीवर वाईट परिणाम होऊ नये हा त्यामागचा हेतू असतो. ज्योतिषशास्त्राप्रमाणे हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो, कारण सारे ग्रह आणि नक्षत्रे या दिवशी अत्यंत अनुकूल असतात. त्यामुळेच या पवित्र दिवशी आपण नवीन वस्तू घेणे किंवा शुभ कार्याला सुरुवात करणे याला शुभ मानतो. म्हणूनच आपण सर्वांनी हा दिवस पारंपरिक पद्धतीने साजरा केला पाहिजे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.